कॉलेजनं माझं अकॅडमिक परफॉर्मन्स बघून मला स्कॉलरशिप दिली आणि कोचिंगमध्ये घातलं आणि तिथं मी माझं एन सी आर टीचं सिलेबस पूर्ण केलं.
मेरा क्या नहीं, खाली मेहनत उन्हीं करी, बहुत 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 मेहनत करी, रात और दिन एक करी. कहीं को उसका इरादा था कि मैं doctor बनने का, मुझे कुछ नहीं doctor बनने का बोलती थी उन्हें. तो फिर बोलने के बाद सब जने सपोर्ट भी बहुत करे ना.
अड़चन तो काम में आती है, काम करते गए, बस वो उसका दिमाग से वो पढ़ते गई, वो होशियार है यहाँ तक आई और इतना नाम कमा रही.
नुकताच अ, NEET या परीक्षेचा निकाल लागलेला आहे. यामध्ये सोलापूर शहरात असणाऱ्या विजापूर नाका या ठिकाणी असणाऱ्या झोपडपट्टीतील alfia Pathan या विद्यार्थीने सातशे वीस मार्कापैकी जवळपास सहाशे सतरा मार्क मिळवलेले आहेत. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून या विद्यार्थिनीने यश मिळवलेलं आहे. या विद्यार्थी विद्यार्थिनीशी आपण बोलणार आहोत. काय सांगाल, आपण कसा अभ्यास केला? आपली एकतर परिस्थिती हालाकीची होती, अ, आपले आईवडील कामाला जात होते आणि ही जी परीक्षा असते ती अत्यंत अ, महागडी असते, त्याचं कोचिंग क्लासेस असतं. अभ्यास कसा केला?
मी अकरावी बारावी स्टेट बोर्डनुसार केले कॉलेजमध्येच, यशोधरा ज्युनियर कॉलेजमध्ये. मला तेव्हा कोचिंगची गरज वाटली नाही, कारण की जेवढं बोर्डासाठी आणि सी ई टीसाठी महत्त्वाचं होतं तेवढं सगळं तिकडं शिकवत जात होतं. पण NEET परीक्षेसाठी स्टेट बोर्ड नसतं, एन सी आर टी असते. म्हणून कॉलेजनं माझं अकॅडमिक परफॉर्मन्स बघून मला स्कॉलरशिप दिली आणि कोचिंगमध्ये घातलं आणि तिथं मी माझं एन सी आर टीचं सिलेबस पूर्ण केलं. तिथं टेस्ट सिरीज ते करून कॉलेजचं खूप सपोर्ट होता ह्यामागे.
अ, या NEET परीक्षेसाठी अ, किती वर्षे तयारी केली, काय काय तयारी केली?
एकच वर्ष तयारी केले. पहिल्यांदा पूर्ण सिलेबस संपवले, मग त्याला अनेकदा अजून म्हणजे रिपीट रिपीट रिव्हिजनच केले आणि टेस्ट सिरीज दिली, मॉक टेस्ट दिले.
अ, हे जी परीक्षा असते ती अत्यंत कठीण अशी मानली जाते आणि यासाठी जवळपास लातूरला अ, मुलं जातात, त्या ठिकाणी कोचिंग क्लासेस लावतात. सोलापुरामध्ये अ, आपण काय कोचिंग क्लासेस वगैरे लावले होते लावले होते का?
हां, बारावीपर्यंत माझं बेसिक पूर्ण झालं होतं स्टेट बोर्डचं. फक्त गरज होती की एकदा रिव्हिजन पूर्ण इलेवन ट्वेल्थचं व्हावं आणि नीटचा सिलेबस त्या त्यानुसार एकदा अजून एकदा शिकून व्हावं, म्हणून कॉलेजने मला कोचिंगमध्ये घातलं होतं.
आता एम बी बी एसला ॲडमिशन मिळेल. अ, जवळपास सहा सातशे वीसपैकी सहाशे सतरा मत हे अ, मार्क मिळालेले आहेत आणि पुढील खर्च देखील अ, जास्त असणार आहे. अ, या खर्चाचा कसा विचार केला? आईवडील अ, कसे मदत अ, करतील, काय वाटतं, कसे अ, पैशाची कशी जुळवाजुळव केली?
आता गव्हर्मेंटमध्ये तर मिळणारच, म्हणजे होपसो मिळणारच. सहाशे सतरा म्हणल्यावर जर गव्हर्मेंट म्हणल्यावर तेवढा खर्च येत नाही.
बाकीचं पुढचं माहीत नाही, म्हणजे तेवढा खर्च येणार नाही, कारण गव्हर्मेंट सीट M B B एससाठी सहाशेच्या वर पाहिजे, मला सहाशे सतरा.
अ, तरी पण इतर खर्च आ- आहेच. आ- आपली आई कामाला जाते, वडील देखील मिळेल ते काम करतात, अ, खर्च लागेल, स्कॉलरशिप देखील अ, मिळेल, पण इतर खर्च पण असणार आहे. त्याचबरोबर आपल्या आईवडिलांचा हे जे अ, नीटचा अभ्यास करत असताना आईवडिलांचा कसा सपोर्ट मिळाला किंवा मित्रमैत्रिणी असतील, घरचं वातावरणाचा कशी मदत झाली?
घरातले खूप सपोर्ट केले. ते नेहमी म्हणले की तू फक्त अभ्यास कर, बाकीचं जे काही आहे ते आम्ही करील. घरातले आजी आजोबा आणि अं अंटी अंकल ते सगळेजण खूप सपोर्ट केले, येणं जाणं, बाकीचं पुस्तकं वगैरे सगळं.
आता अ, घरातून याआधी कोण अ, असं उच्च शिक्षित झाले का किंवा अशा स्पर्धा परीक्षेची अ, तयारी करत होते का कोण?
नाही, कोणच नव्हते, मी एकटीच, पहिली मीच आहे.
अ, या अ, doctor होण्यासाठी अ, काय कोणाचं मार्गदर्शन मिळालं, कोणी कोणी मदत केली?
कॉ कॉलेजच्या मुख्याध्यापक सुबोध सुतकर सर आणि आमचे शिक्षक पंकज सुतकर सर ह्या दोघांचं खूप मार्गदर्शन मिळालं. आणि इतर म्हणजे अनेक काही जे बा अजून एक खूप टीचर्स आहेत बाहेरचे, तेही नेहमी मला सपोर्ट केले. स्टेप बाय स्टेप नेहमी सपोर्ट केले की पुढं काय करायचं, कसं करायचं, बॅलन्स कसं ठेवायचं प्रत्येक सब्जेक्टमध्ये. सर्वांचं खूप सपोर्ट होता.
अ, आता जे ॲडमिशनची प्रोसेस सुरू झाली असेल, काय कुठले कुठले कॉलेज टाकलेत आणि कुठले मिळ मिळण्याची अपेक्षा आहे?
आत्ताच म्हणजे अवघ्या दोन दिवसा अगोदरच रिझल्ट आलं, तर आता एक पाच सहा दिवसात ॲम ॲडमिशनची प्रोसेस सुरू होईल. तर प्रेफरन्स लिस्ट अजून काढायची आहे. मग कोणतंही भेटेल मला चालेल, फक्त गव्हर्मेंट पाहिजे.
कदाचित या अ, राज्याच्या बाहेरसुद्धा मिळू शकते.
हां, कोई प्रॉब्लेम नाही, म्हणजे चालेल, फक्त गव्हर्मेंट असायला पाहिजे, हीच अट आहे.
आपल्यासोबत अल्फियाचे आईवडील देखील आहेत. काय सांगाल, आपण मिळेल ते काम करून अ, मुलीला एवढ्या अ, doctor बनवण्याचं आपण स्वप्न पाहताय, काय कसे मदत केली मुलीला आणि काय काय खर्च आला, कशा अडचणी आल्या?
अड़चन तो काम में आती है, काम करते गए, बस वो उसका दिमाग से वो पढ़ते गई, वो होशियार है यहाँ तक आई और इतना नाम कमा रही और स्कूल के भी बहुत सपोर्ट करे। और
अ, आपण या अ, विजापूर नाका झोपडपट्टी एरियात राहता, या ठिकाणचं अ, वातावरणाची कशी मदत झाली? अ, जे काय मित्रमैत्रिणी असतील किंवा घरच्यांची कशी मदत झाली alfia?
घर के बहुत सपोर्ट करे मेरे को, जो है जो फैमिली है, ससुरे बोलो, साला बोलो, साड़ू बोलो, ये सब मैं काम को गया या मेरे घर वाले काम को गए तो लाना ले जाना वही करते थे. खाली मेरा काम पर ध्यान और बच्ची जो मांगी वो वो भी लाते थे, मैं भी लाता था.
आपल्यासोबत अल्फियाची आई देखील आहेत. काय सांगाल, अ, मुलींनी एवढं यश मिळवलेलं आहे, जवळपास सहाशे सतरा मार्क मिळवलेले आहेत, मोठं यश आहे, अ, doctor अ, होणारच आहे. अ, काय कसे अ, मदत करत होता, स्वयंपाक वगैरे इतर कामं करून कसे अभ्यास करत होते?
काम तो मैं उसका घर को कुछ भी नहीं लगाती थी. मैं उसको बोलती थी तू पढ़ाई पर ध्यान दे, काम क्या मैं कर लेती, क्या मेरा दस बजे तक रहता था, मैं सुबह में जल्दी उठकर पट पट कर कर जाती थी. और वो भी सुबह में दस बजे गई तो रात को नौ दस बजे जाती थी. उसके नाना लाते थे भी और ले जाते थे भी. सिर्फ मेरा काम क्या था उसको देखना, पर मेरे पास ज़्यादा रहती थी नहीं, वो नाना नानी के पास ज़्यादा रहती थी. और बड़ बड़ा मामू था उसका, बड़े मामू के पास भी ज़्यादा रहती थी. सब खर्चा बोले तो मेरा जो भी है स्कूल वाले मेरी बच्ची को खर्चा मदद, कोचिंग का भी पूरा खर्चा उन्होंने छूटा स्कूल वाले. मेरा क्या नहीं, खाली मेहनत उन्हीं करी, बहुत बोले तो बहुत मेहनत करी, रात और दिन एक करी. कहीं को उसका इरादा था कि मैं doctor बनने का, मुझे कुछ नहीं doctor बनने का बोलती थी उन्हें. तो फिर बोलने के बाद सब जने सपोर्ट भी बहुत करे ना, नाना नानी मौसी उसकी यहाँ रहती थी, सब जने मिलाकर सपोर्ट करने से इतना आगे आई मेरी बच्ची भी.
अ, घरात आणखीन मुलं असतील, अ, त्यांच्या शिक्षणाचा कसा खर्च भागवता आणि त्यांना कशी मदत करता?
वो क्या एक लड़का है अभी, अभी ये साल तो दसवीं हुआ नहीं, उसको भी अस्सी टक्के मिले सो है. अभी उसका भी देखेंगे, उसके जो लड़की जो कॉलेज में पढ़ती थी वो कॉलेज में उसका भी एडमिशन कर रहे. अब देखेंगे ऊपर वाले की मर्जी, जो उसका भींगा उसका भी अगर उन्हें होशियार रहेगा तो उसका भी कुछ तो रास्ता निकलेगा. अब
अ, आता आपण एका कपड्या दुकानात काम करताय आणि आता मोठा खर्च देखील असणार आहे, अ, कदाचित राज्याच्या बाहेर देखील ॲडमिशन मिळू शकते. अ, तो खर्च कसा भागवणार, कसे पैशाचे ॲडजस्ट करणार, स्कॉलरशिप देखील अ, मिळू शकते, अ, काय इतरांची कशी मदत मिळेल?
वो सर वो बोले सो ना तुम कुछ टेंशन मत लो, खाली उन्हें होशियार रहन दे, हम आगे का आगे दे. और एक बम्बई के वकील है ना, उसको मदद कर रहे सो है, उन्होंने बोले सो खाली तुम्हारी बच्ची को तुम ये करो, हम आगे का देख के लेते बोल के बोलने से चित्ता फिर ये करे हम.
आता आपल्या समाजात देखील दानशूर व्यक्ती आहेत, मदत करणाऱ्या संघटना देखील आहेत, सामाजिक संस्था देखील आहेत. अ, त्यांच्याशी काय बोलणं झालं का, त्यांच्या अ, काय मदत वगैरे करतो असं काय अ, म्हटलेत?
हां, म्हटलेत त्यांनी आम्ही मदत करता तुम्हाला, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, फक्त मुली हुशार आहे म्हणून आम्ही करायलेत तिचं मदत म्हणून सांगितलेले सरांनी.
अ, आपण जर पाहिलं तर या alfia पठाणने अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून या नीटची परीक्षा पास केलेली आहे आणि या ठिकाणी अ, मॅक्स Maharashtraच्या माध्यमातून आम्ही आव्हान करू इच्छितो की अ, आपल्या ज्या काय सामाजिक संस्था असतील, संघटना असतील, अ, दानशूर व्यक्ती असतील, त्यांनी या अत्यंत हुशार अशा अ, मुलीला मदत करण्यासाठी अ, पुढे यावं. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.